स्यमंतक मणी आणि संकष्टी व्रत.
KathaBodh Stories that enlighten.
फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एकदा श्रीगणेश उंदरावर बसून घाईघाईने जात होते आणि त्यांचा तोल गेला. गणपती खाली पडले आणि त्यांना बघून चंद्र उपहासाने हसला. चंद्राचे असे हसणे पाहून गणपतीला फार राग आला. त्यांनी चंद्राला शाप दिला की आजपासून तुला कोणीही पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्याच्यावर खोटा आळ येईल. त्या शापामुळेच गणेश चतुर्थीच्या एका सायंकाळी बालगोपालांसोबत घरी परतताना श्रीकृष्णाने नकळतपणे पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब पाहिले. शाप भोवला. फार पूर्वी सत्राजित नावाच्या राजाला सूर्यदेवाने एक तेजस्वी स्यमंतक मणी दिला होता. तो मणी दररोज राजाला खूप सोने देत असे. तो मणी बघून श्रीकृष्णाने सत्राजिताकडे तो मागितला, पण सत्राजिताने नकार दिला. एके दिवशी सत्राजिताचा भाऊ प्रसेन तो मणी गळ्यात घालून शिकारीला गेला. अरण्यात एका सिंहाने त्याला मारले व मणी घेऊन गेला. पण मणी आणि प्रसेन परत न आल्याने सत्राजिताने श्रीकृष्णावर चोरीचा खोटा आळ घेतला. आपला आळ दूर करण्यासाठी श्रीकृष्ण मण्याच्या शोधात अरण्यात निघाले. त्यांना प्रसेन मृतावस्थेत आणि सिंहाच्या पावलांचे ठसे दिसले. त्या ठशांचा मागोवा घेत कृष्ण एका गुहेपाशी पोचले. गुहेत तो मणी जांबुवंत नावाच्या बलवान राजाच्या कन्येच्या गळ्यात बांधलेला होता. परपुरुष गुहेत शिरलेला पाहून जांबुवंताने श्रीकृष्णावर हल्ला केला. दोघांचे एकवीस दिवस घनघोर युद्ध चालले. द्वारकेत व गोकुळात ही बातमी पोहोचली. कृष्णाच्या काळजीने नंद, यशोदा आणि इतर सगळे व्याकुळ झाले. त्यांनी संकट दूर होण्यासाठी संकटहर्त्या श्रीगणेशाचे संकष्टी व्रत निष्ठापूर्वक केले. संकष्टी व्रताच्या प्रभावाने श्रीकृष्णास युद्धात विजय मिळाला. जांबुवंताने मणी आणि आपली कन्या जांबुवंती श्रीकृष्णाला अर्पण केली. श्रीकृष्ण मणी घेऊन आनंदात द्वारकेला परतले. श्रीकृष्णाने सत्राजिताला मणी परत केला. सत्राजिताने आपली चूक मान्य केली आणि कृष्णाची क्षमा मागून आपली कन्या सत्यभामा श्रीकृष्णास दिली. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामुळेच कृष्णावरील आळ दूर झाला. म्हणून दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.